नवीन वर्षाचा संकल्प आणि आपल्या पक्षातर्फे नवीन काही उपक्रम राबवले जाणार आहेत का नवीन वर्षात?
सर्वप्रथम सगळ्या जळगाव जिल्ह्यातील तमाम नागरिकांना 2025 नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी एक महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आव्हान केलं आहे की महिला मदत कक्ष हा प्रत्येक आपल्या कार्यक्षेत्रात सुरू करावा. महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना प्रचंड वाढलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना विविध अडचणी येत आहेत, मदत करणारं कोणी नाही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे सदैव जनतेकरता तत्पर असतात. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जळगावला या कार्यालयामध्ये, गणपतीनगर येथील माझ्या कार्यालयामध्ये महिला मदत कक्षाची स्थापना आपण करत असून सन्माननीय साहेबांच्या आदेशानुसार महिलांकरता विविध प्रकारचे जे काही अन्याय अत्याचार होत असतील त्या संदर्भातल्या समस्या सोडवण्याकरता हे कार्यालय कार्यरत असेल. प्रत्येक शनिवारी 11 ते 1 या दरम्यानमध्ये महिलांच्या समस्या ऐकल्या जातील. मग त्या प्रशासकीय स्तरावर असतील, कौटुंबिक हिंसाचाराच्या असतील किंवा त्यांना काही कायदेशीर मार्गदर्शन हवं असेल किंवा प्रशासकीय कार्यालयामध्ये कुठलं काम प्रलंबित राहिलं असेल तर सगळ्या महिलांनी या बाबतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गणपतीनगर येथील कार्यालयामध्ये संपर्क केल्यास त्याचा व्यवस्थित पाठपुरावा करून महिलांना योग्य ते न्याय मिळवून देण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना कटिबद्ध आहे आणि सन्माननीय राजसाहेब यांच्या आदेशानुसार आम्ही हा संकल्प 2024-25 करता करीत आहोत.